नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या चॅनलवर. आज आपण करणार आहोत पावभाजी. तर पावभाजी करण्यासाठी सुरुवातीला आपण काय काय भाज्या घेतल्या आहेत त्या बघून घेऊया. इथे मी एक चार मध्यम आकाराचे बटाटे सालं काढून बारीक चिरून घेतले. थोडा फ्लावर घेतला आहे. फ्लावर थोडाच घ्या, जास्त घालू नका, नाहीतर भाजीला उग्र वास येतो. एक गाजर घेतले बारीक चिरून, थोडा ओला वाटाणा घेतला आहे हिरवा आणि एक लहान सिमला मिरची घेतली. आता काय करायचं आहे, याच्यातलं सिमला मिरची सोडून बाकी ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या कुकरच्या एका भांड्यामध्ये घालून घ्यायच्या. सिमला मिरची आपण नंतर ज्यावेळेस फोडणी करणार त्यावेळेस फोडणीमध्ये आपण सिमला मिरची घालायची आहे. फक्त आता ह्या बाकीच्या भाज्या आहेत त्या कुकरच्या डब्यात एका घालून घेऊया आणि याच्यात पाणी घालून कुकरला याच्यात तीन शिट्या करून घेऊया. मी इथे तीन शिट्या देऊन भाज्या शिजवून घेतल्या आहेत. आता भाजी करण्यासाठी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. एक दोन चमचे आले लसूणची पेस्ट घेतली आहे. थोडी कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर थोडी जास्त घाला. इथं तीन टोमॅटो कच्चेच फक्त बिया काढायच्या आणि मिक्सरला त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि हा पावभाजी मसाला एक दोन चमचे घेतला आहे. आता या भाज्यांचं वरचं मी पाणी काढून घेतलं आहे आणि ह्या भाज्या एका मॅशरने अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. भाज्या चांगल्या शिजल्या की त्या व्यवस्थित बारीक होतात, त्यामुळे भाज्या व्यवस्थित शिजवून घ्या. एवढी पावभाजी केली तर एक पाच ते सहा माणसांना व्यवस्थित पुरते. आपण जे भाजीचं पाणी काढलंय ते नंतर आपण परत भाजीतच वापरायचं आहे, फेकून द्यायचं नाही, ते ते बाजूला काढून ठेवायचं, म्हणजे भाज्या व्यवस्थित मॅश करता येतात आपल्याला. आता इथं भाजी मॅश करून घेतली आहे. आता भाजी करून घेऊया. इथे गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात तेल घातलं आहे. आता ह्या तेलात तुम्ही आत्ताच एक दोन चमचे बटर घातलं तरी चालेल. तेलात जिरं घालून घेऊया. जिरं चांगलं फुललं की त्याच्यामध्ये घालायचं आहे कांदा. कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, खूप जास्त असं काळा करू नका. इथं कांदा भाजलाय. आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंतच परता.
आता याच्यात घालायची आहे मगाशी जी आपण सिमला मिरची घेतली होती ती घालायची. सिमला मिरची असं कांद्यात परतून भाजल्यावरती त्याला भाजीला सिमला मिरचीचा वास येत नाही, त्यामुळं सिमला मिरची कुकरमध्ये उकडून नाही घ्यायची, तर अशी कांद्यामध्ये परतून घ्यायची. आता आपण घालूया याच्यामध्ये मसाले. इथे मी घालते दोन लहान चमचे बेडगी मिरचीचा बुक्का घातलाय, तो तिखट नसतो. थोडी हळद घालूया, व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता आपण जे टोमॅटोची पेस्ट करून घेतली ती याच्यात घालायची. तिखट तुम्हाला कसं लागतंय, किती पाहिजे त्या ह्यानं तुम्ही तुमचं तिखट व्यवस्थित घाला. आता हे टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो शिजताना त्याच्याबरोबर सिमला मिरची पण शिजते. तर हे बघा टोमॅटो चांगला भाजलाय, त्याला व्यवस्थित तेल सुटलंय. आता काय करायचं, मॅशर घ्यायचा, कारण आपण सिमला मिरची ह्याच्यात घातली आहे कांद्याबरोबर. मॅशरने थोडंसं असं दाबून दाबून घ्यायचं, म्हणजे ते सगळं व्यवस्थित सगळे मसाले, सिमला मिरची, कांदा सगळं एकजीव होतं. त्यामुळं असं थोडं थोडं दाबून घ्या. सिमला मिरची शिजायला वेळ लागत नाही, आपण बाकीचं सगळं करेपर्यंत तेवढ्या वेळात सिमला मिरची शिजते. हे असं दाबून दाबून सगळं एकजीव करून घ्यायचं. आता काय करायचं, आता आपण भाजी जी मॅश करून ठेवली होती ती याच्यात घालूया. हलवून घेऊया व्यवस्थित. अशा पद्धतीने जर पावभाजी केलात तर जराही वेळ लागत नाही, पटपट होतं, काही पसारा होत नाही, लगेच होते. आणि तुम्हाला अजून काय तुमच्या आवडीच्या भाज्या जर याच्यात घालायच्या असतील तरी तुम्ही त्या घालू शकताय.
आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. मीठ तुमच्या अंदाजानेच घाला. आणि मी आता इथे एक लहान चमचा लिंबाचा रस घेतला आहे, तो याच्यात घालते. तुम्ही आमचूर पावडर घातली तरी पण चालणार आहे. थोडा आंबटपणा आला की चांगलं लागतं. पावभाजी मसाला सुरुवातीलाच घालायचा नाही, तो नंतर वरून टाकायचा, म्हणजे त्याचा जो फ्लेवर असतो तो भाजीत चांगला येतो. आता याच्यामध्ये आपण पावभाजी मसाला घालूया आणि मिक्स करून घ्यायचं. आता हे मला थोडं घट्ट वाटतंय, तर मगाशी आपण जे भाजीचं पाणी काढलं होतं तेच भाजीचं पाणी मी याच्यात घालून घेते आणि मिक्स करूया व्यवस्थित. कोथिंबीर सगळी घालून घ्यायची आहे. आणि आता आपण हे अजून एक पाच मिनिट असं शिजवून घेऊया. आता एक दहा मिनिटं मी ही भाजी अशी बंद करून शिजवून घेतली आहे. रंगही फार छान आला आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये एक दोन चमचे बटर घालून घ्यायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करायचं. आता ही भाजी आपली तयार आहे. आता ही पावभाजी गरमागरम पाव, कांदा आणि भाजी याच्याबरोबर सर्व करा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.